हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळीच व्हिडिओ शूट करायचा होता, पण सकाळी मुलाची शाळा असते, ह्यांचं ऑफिस आणि डब्बा बनवायचा असतो. आणि आता नवीनच मी यूट्यूबवर व्हिडिओ चालू केलेत बनवायचे आणि लवकर मग असं ना समजत नाही व्हिडिओ शूट कसा करावा, अँगल कसं सेट करावं. आणि ह्या सगळ्यामध्ये सकाळपासूनच म्हणजे शूट करायचं म्हटलं ना खूप घाई होऊन जाते. त्याच्यामुळं म्हटलं सगळे कामं वगैरे आवरले, मुलगा शाळेत गेला, ह्यांनी ऑफिसला गेल्याच्यानंतर शूट करावं. आणि आता आरवला झोपवलं आहे मी आणि त्यांनी हे एवढा सारा पसारा करून ठेवला आहे. मग आता माझं तेच आवरणं चालू होतं आणि त्याला झोपवलं आहे, तर मला एक ब्लाऊज पण शिवायचं होतं आणि तेच म्हटलं थोडंफार गप्पा माराव्यात, थोडे अनुभव शेअर करावेत. आणि मग पसारा आवरणं चालू होतं माझा. आणि मी एक ब्लाऊज शिवले, म्हणजे अर्धं झालं आहे माझं शिवून आणि आता अर्धं बाकी आहे, तर तेच आता करणार होते. आणि ह्या सगळ्यांमध्ये ना कपडे राहिले होते माझे धुवायचे आणि आमच्या इकडे खूप लाईटचा प्रॉब्लेम आहे, सारखी लाईट जात राहते. त्याच्यामुळं मग म्हटलं जेव्हा लाईट येईल तेव्हा लावू मशीनला कपडे. आता लाईट आली होती, मशीनला कपडे लावले. आणि हे आरवचं लगेच ना, ह्याला ना झोपेचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्याला अशी शांत झोपच लागत नाही. आता नेमकंच पसारा आवरेपर्यंत आणि कपडे टाकेपर्यंतच झोपलेला होता की लगेच उठला. मग त्याला घेतलं, त्याला बराच वेळ मांडीवर हे केलं आणि मग तसंच सोफ्यात टाकलं. आणि जे कस्टमरचं ब्लाऊज होतं ना ते झालं आहे माझं, हे अर्धं अर्धं शिवून झालं आहे, अर्धं बाकी आहे. तर ना म्हणजे ना त्या ज्या ताई आहेत ना त्यांचं ना फुल स्लीवचं ब्लाऊज होतं आणि त्यांनी मला अस्तर पण दिलं होतं. पण नेमकं ना म्हणजे असा प्रॉब्लेम होऊन जातो ना की जेव्हा कस्टमर असं ब्लाऊज वगैरे देतात, त्यांनी अस्तर आणून दिलेलं असेल का, आता जर छोटं माप असेल ना तर ते अस्तर होऊन जातं. कारण का त्यांनी जे त्या ताईंनी मला जे अस्तर दिलं होतं ना ते एकदम छोट्या साईजचं होतं, प्लस त्याची क्वालिटी पण एवढी काही चांगली नव्हती आणि त्यांनीच दिलं होतं मला अस्तर आणून. आणि जेव्हा त्यांनी मला दिलं त्यावेळेस मी चेक नव्हतं केलं की केवढं आहे काय. त्यांनी आले आणि म्हणे हे ब्लाऊज आहे, अस्तर आहे आणि शिवून द्या, असं असं मला पाहिजे ब्लाऊज. त्यावेळेस मी बघितलं नाही, आता ती माझी चूक झाली. पण आता त्यांना लाँग स्लीव्ज पाहिजे होत्या आणि नेमकं ते अस्तर कमी पडू लागलं. आणि मग मी त्यांना कॉल करूनच म्हटलं विचारावं की अशाला असा प्रॉब्लेम होतो आहे म्हणून. तर त्या म्हणे ठीक आहे म्हणे, तुमच्याकडे असेल त्याला मॅचिंग वगैरे कपडा तर तुम्ही लावून द्या, किंवा परफेक्ट मॅचिंग जरी नसेल, थोडं मिसमॅच झालं तरी काही हरकत नाही. आणि मग तीच मी मग आस्तीन कट करायला घेतली होती. तर हाच अनुभव शेअर करायचा होता की असंच ना म्हणजे बऱ्याच वेळेस अशा काही गोष्टी घडतात आणि आपण एखादी गोष्ट कस्टमरच्या मनात न सांगता केली तर ती कस्टमरला आवडत पण नाही. आणि कस्टमर पण असं का करतात काय माहिती, त्यांना माहिती असायला पाहिजे की आता लाँग स्लीव्स शिवायच्यात वगैरे तर अस्तर जास्त लागणार. आणि त्यांना असं वाटतं की जर आपण म्हणजे जे टेलर असतात त्यांनाच हे करायला सांगावं तर ते जास्त चार्ज घेतील, त्याच्यामुळे मग आपण स्वतःहूनच अस्तर आणून द्यायचं. आणि मग ते त्यांना मेजरमेंट नाही समजत, ते छोटंसं अस्तर आणून देतात आणि मग असे काही प्रॉब्लेम होतात. तर हाच एक एक एक्सपिरियन्स शेअर करायचा होता. आणि असंच आता थोड्या दिवसाखाली पण माझ्यासोबत एक गोष्ट झाली. एक ताई होत्या, त्यांनी मला त्यांचं एक ब्लाऊज आणून दिलं शिवायला आणि त्यांना ते पहिलं नवीनच होत्या त्या माझ्यासाठी, माझी कस्टमर नवीनच होत्या. आणि त्यांना ते पहिलं जे मी शिवून दिलं ब्लाऊज ते त्यांना आवडलं आणि मग ते आवडल्यामुळं त्यांनी परत माझ्याकडं दुसरं एक ब्लाऊज दिलं शिवायला. आणि त्यांनी मला सांगितलं की त्याचे ते मेघाबाई जे असतात डबल स्लीव्स ती पाहिजे मला. आणि त्यांची इच्छा होती तसं ब्लाऊज घालायची, त्याच्यामुळे मी ठीक आहे म्हटलं, मी देते शिवून म्हणून. आणि मग मी शिवलं ब्लाऊज. आणि त्याला असा नेमका एक प्रॉब्लेम झाला ना की जी गळापट्टी असते ना, गोट आपण जे बनवतो ना, तेच गोट बनवायलाच कपडा शिल्लक नाही राहिला. म्हणजे झाला असता पण मग खूप सारे असे त्याला जोड द्यावे लागले असते. मग मला वाटलं नको तसं, आपण त्यालाच असा कॉन्ट्रास्ट एखादा छान मॅचिंगचा कपडा टाकू. आणि नेमकं माझ्याकडं ना तसा त्याला एकदम परफेक्ट मॅच होण्यासारखा म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये असा एक कलर होता. मग मी त्याचा गोट बनवला त्यांना न विचारता, आणि हीच माझी चूक झाली. मग जेव्हा त्या आल्या ना घ्यायला ब्लाऊज, मग त्यांनी अगोदर सुरुवातीला तेच बघितलं. त्यांना ते ब्लाऊज मी कसा शिवला आहे काय त्याच्याशी काही नव्हतं, पण त्यांचं हेच होतं की तुम्ही का बरं मला न विचारता तुम्ही असं हे केलं, का बरं असा गोट लावला तुम्ही, तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं. आणि खरंच ना मला इतकं वाईट वाटायला लागलं. मग मी त्यांना असं कन्व्हिन्स पण करायला लागले की माझे बरेचसे असे कस्टमर आहेत की जे मुद्दामून कॉन्ट्रास्टमध्ये शिवतात. आणि खरंच बरं बऱ्याच अशा असतात लेडीज की त्यांना कॉन्ट्रास्टमध्ये बॅक साईडनं गोट हवा असतो, म्हणजे पाट लगेच उठून दिसण्यासाठी. आणि माझेही असे काही ब्लाऊज आहेत. मग मी त्यांना माझे एक दोन ब्लाऊज पण दाखवले, पण त्यांचं म्हणणं होतं की ते तुमची आवड आहे, मला नाही आवडत असं, तुम्ही असं करण्या अगोदर मला विचारायला पाहिजे होतं, आणि जे की तुम्ही का बरं नाही विचारलं. आणि खरंच मला पण असं वाटलं की अरे आपण खरंच विचारायला पाहिजे होतं का. मग त्या रागाने निघून गेल्या. आणि म्हणजे जवळच्याच आहेत, आमच्या गल्लीतच राहतात त्या. आणि त्यांच्या पण ओळखीच्या आणि माझ्याही ओळखीच्या अशा कॉमन ओळखीच्या ज्या लेडीज होत्या त्या त्यांना कन्व्हिन्स पण करत होत्या की काही नाही, खूप छान वाटते, घातल्यावर अजून सुंदर दिसेल आणि अशी नवीन असते पद्धत. पण त्या म्हणत होत्या मला नाही आवडत असं, असं नाही करायला पाहिजे होतं, मला सांगून करायला पाहिजे होतं. आणि त्या रागाने गेल्या निघून. आणि मग मला ती इतकी गोष्ट अशी लागली माझ्या मनाला न, खरंच ना मला एक दोन दिवस असं माझं मनच लागत नव्हतं. आणि मग तेव्हाच ठरवलं होतं की बाबा असं काहीही असेल तर आपण अगोदर कस्टमरला विचारायचं आणि कस्टमरला विचारून त्यांची परमिशन घेऊनच करायची. आता ह्या ताईंचं पण आता ती त्यांची चूक होती समजा की त्यांनी छोटंवाला अस्तर आणून दिलं आणि त्याच्यापेक्षा पण माझी मोठी चूक मी चेक नाही केलं. मग म्हटलं आपण वेगळं मिसमॅच अस्तर लावण्यापेक्षा आपण त्यांना विचारलेलंच बरं, विचारून केलेलं बरं. मग मी त्यांना म्हणूनच कॉल वगैरे केला आणि त्या म्हणे ठीक आहे म्हणे, आता असू द्यात कमी, तुम्ही त्याला थोडंफार मॅचिंग असं वेगळं लावलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता मला वेगळं तर काही लावण्याची गरज नाही पडली, मी त्यालाच थोडा जोड वगैरे देऊन त्याच्यातच ॲडजस्ट करून घेतलं. आणि असंच काही होता एक्सपिरियन्स. आणि हा बघा माझा ब्लाऊज झालेला आहे शिवून, साधाच होता, त्याला फक्त आता नॉट लावायची बाकी आहे. आणि नवीन आहे मी यूट्यूबवर, प्लीज मला सपोर्ट करा, मी माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करेन. कारण का आता नवीनच सुरुवात असल्यामुळं लगेच एवढं नाही समजत की कसं शूट करायचं, काय करायचं. आपण इतरांचे व्हिडिओ बघतो तर त्यांनी खूप छान परफेक्ट केलेलं असतं. आता आपला प्रयत्न असतो तसा, पण आपल्याला काही एवढं विशेष जमत नाही अजून.
आणि ह्या सगळ्या चक्करमध्ये ना माझे आज कपडेच राहिले टाकायचे, म्हणजे धुतले आणि मला लक्षसुद्धा नाही कपडे सुकवायचं. आणि मग मला वाटत होतं अरे हे सगळं यूट्यूबमुळे होत असेल का, कारण का एवढं त्याच्यामध्येच आपण म्हणजे शूट करणं किंवा कसं एडिट करावं, कसं शूट करावं ह्याच्यामध्येच लक्ष घातलेलं, तर कपडेसुद्धा सुकवायचे नाही लक्ष मला. आणि जेव्हा विराज शाळेतून आला तेव्हा मला त्याने सांगितलं की मम्मी मशीन चालू आहे म्हणून बटन चालूच आहे. मग नंतर मी इव्हनिंगच्या टायमिंगला कपडे गेले सुकवायला. आणि ही दोघा भावांची अशी काही मस्ती चालू होती. मग थोडासा टाईमपास म्हणून वरच थोडाफार टाईमपास केला आम्ही आणि मग खाली आलो. आणि हे काम करताना म्हणजे ब्लाऊजचं वगैरे काम करताना असं आरवची खूप मध्ये मध्ये डिस्टर्बन्स.